साताऱ्यातील फलटण इथं घडलेल्या महिला डॉक्टर आत्महत्येच्या प्रकरणानं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलंय. या महिला डॉक्टरनं आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या तळहातावरच सुसाईड नोट लिहून आयुष्याचा अंत केला. त्या सुसाईड नोटमध्ये पी एस आय गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांची नावं स्पष्टपणे नमूद करण्यात आली आहेत. डॉक्टरनं आपल्या शेवटच्या संदेशात गंभीर आरोप करत म्हटलंय की बदने यानं तिच्यावर चार वेळा अत्याचार केला, तर बनकर मागील चार महिन्यांपासून तिचा मानसिक आणि शारीरिक छळ करत होता. या दोघांच्या त्रासाला कंटाळूनच तिनं आत्महत्येचा निर्णय घेतल्याचं तिच्या लिखित नोटमधून समोर आलं आहे. या धक्कादायक घटनेनंतर आता मयत तरुणीच्या कुटुंबियांनीही काही खळबळजनक आरोप केले आहेत. डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात तिच्या कुटुंबियांनीही अद्याप आम्हाला शवविच्छेदन अहवाल देण्यात आलेला नाही. डॉक्टर मयत झाल्यानंतर तिचा मोबाईल तीन वाजेपर्यंत सील करण्यात आला होता. याबद्दल आम्हाला शंका असल्याचं मयत डॉक्टरांच्या चुलत बहिणीनं म्हटलं आहे. तर मृत डॉक्टर तरुणीच्या आत्तेभावानं मोबाईल सील करण्यात आला असं आम्हाला पोलिसांकडून सांगण्यात आलं. आम्ही तीन वाजेपर्यंत तिथं पोहोचलो होतो. पोलिसांनी मोबाईल सील केला असं सांगितलं होतं, पण तिचे व्हॉट्सअप सीन लास्ट चेक केल्यानंतर अकरा वाजून तेरा मिनिटांनी आहे. मग मधल्या वेळेत तो मोबाईल कुणी चालू केला आणि सील कधी केला याचे कोणतेही पुरावे आमच्याकडे नसल्याचं मयत डॉक्टरच्या आतेभावानं म्हटलंय. त्यामुळे या ठिकाणी शंका असून तिची हत्या झाल्याचा दावा कुटुंबातील आतेभावानं केला आहे. डॉक्टर तरुणीनं गळफास घेतल्याची माहिती मिळताच कुटुंबीय घटनास्थळी दाखल झाले. मात्र कुटुंबीय घटनास्थळी पोहोचण्यापूर्वीच मृतदेह रुग्णालयात नेण्यात आला होता. दरम्यान मृतदेहाच्या हातावर सुसाईड नोट आढळली असतानाच कुटुंबियांनी असा संशय व्यक्त केलाय की मृत डॉक्टरचे फिंगर लॉक मोबाईल उघडण्यासाठी वापरण्यात आले आणि त्यातील महत्त्वाचा डाटा तसेच घटनेसंबंधी पुरावे डिलीट करण्यात आले असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. कुटुंबियांच्या या नव्या दाव्यामुळे डॉक्टर आत्महत्या प्रकरणात अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. तुर्तास दोन्हीही आरोपी पोलीस कोठडीत आहेत. दोघांची कसून चौकशी केली जाते. मयत तरुणीसह इतर आरोपींचे देखील सीडीआर काढण्यात आले. मयत तरुणी आणि आरोपींचे एकत्रित लोकेशन आढळतात का याचा तपास पोलीस करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.